सगळे आले पाहिजे आता.
हां.
आज या ठिकाणी दिंडी क्रमांक सेपरेट दिंडी आहे. श्री संत सेना महाराज वांगदरी यांच्या दिंडी सोहळा खंडाळे या ठिकाणी या भोजन व्यवस्थाची व्यवस्था केलेली आहे. श्री संत सेना महाराज दिंडीच्या सोहळ्यात आम्ही सर्व दहिवडीकर, महादेववाडी, येळपण, वांगदरी, आंबळे, काष्टी या ठिकाणाहून अनेक भाविक भक्त या दिंडीत सहभागी झालेले आहेत. या दिंडीचं आज 30वं वर्ष आहे. हा पायी दिंडी सोहळा या ठिकाणी चालत असताना आमचे दहिवडीचे ते 40-50 जण या ठिकाणी सहभागी आहेत. या आनंदमय सोहळ्यात आम्ही सर्वजण गेल्या 7 दिवस, आता 8वा दिवस आहे, या ठिकाणी आमच्या गावचे सगळी मंडळी सगळे उपस्थित आहेत आणि दरवर्षी अतिशय आनंदमय वातावरणात या पंढरीच्या वारीला जात असताना या विठू माऊलीचं दर्शन घेत असताना अतिशय आनंद होतो, मन भारावून जातं. घराकडून येत असताना जशी घराकडे जाण्याची ओढ लागते तशी माझ्या विठुरायाला या सर्व माऊलीच्या भक्तांना या विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी प्रत्येकाची ओढ लागते. प्रत्येकाला या ठिकाणी आम्ही सर्वजण एकत्र जेवतो, आम्ही सर्वजण एकत्र राहतो, प्रत्येक जण प्रत्येकाचा ऍडजस्टमेंट करीत असतं. अहो, हे आमचं कुटुंब निर्माण होतं. ह्या दिंडीचं वैशिष्ट्य असं आहे, हे सर्व जाती धर्माचे एकत्र येतात आणि गुणी गोविंदाने राहतात. हे वैशिष्ट्य आहे या विठू माऊलीची. आम्ही लेकरं, आम्ही सर्वजण माऊली तुला भेटण्यासाठी येतोय. आमचा प्रवास, आमच्या दिंडीचा प्रवास अतिशय सुखकर व्हावा. माऊली तुझ्या दर्शनाला आम्ही येतो. माऊली तू आम्हाला दर्शन दे, आमचा सुख सोहळा समृद्ध कर. या दिंडीला मी माझ्या सातकर परिवाराच्या वतीने, दहिवडी गावच्या विशेष सोसायटीच्या वतीने, आमच्या काळे मामी आहेत या ठिकाणी की ज्यांनी या दिंडीत आम्ही प्रचंड म्हणजे उत्साही असतो, ते आमच्या काळे मामी. आमची व्यवस्था खूप सुंदर होती, इतकं सुंदर होती, आम्हाला अप्रतिम व्यवस्था आहे. पण आम्ही सगळे या विठू माऊलीची लेकरं आहोत. आम्ही इथं जात, धर्म, पंथ कोणतं काही नाही. आम्ही विठ्ठलाची भक्त, आम्ही पंढरीचे वारकरी. वारी हा आमचा पिंड आहे. आणि देवा आमचे पाय चांगले राहू दे. आमचा सदा अण्णा या ठिकाणी आज थोडा पायाच्या अवस्थेमुळे तो आला नाही दिसत, पण देवा सगळ्यांचे पाय चांगले राहू दे. विठू माऊली आम्हाला मरेपर्यंत तुझी सेवा करण्याची इच्छा शक्ती दे.
अशी विठू माऊलीला मी साकडे घालतो आणि माझ्या दहिवडी ग्रामस्थाच्या वतीने, माझ्या दहिवडीच्या विविध सहकारी सोसायटीच्या वतीने मी या दिंडीला अतिशय शुभेच्छा आणि सदिच्छा देतो की यांचा प्रवास सुखकर व्हावा. ओके.
हॅलो, आताच आपले दहिवडीचे सोसायटीचे चेअरमन यांनी जे आपल्याला शुभ आशीर्वाद दिला, त्यांनाही धन्यवाद, धन्यवाद.
वांगदरीचे सीना महाराज दिंडी सोहळा आम्ही दरवर्षी येत आहे. आम्हाला आनंद वाटतो म्हणून आम्ही येत असतो. काळे मामी, शालनबाई, रमाबाई सगळ्यांनी सहभाग घेतलेला आहे. आमचे सगळे पांडुरंग वारकरी आहे. धन्यवाद.
आता चेअरमनच्या बहिणींनी जो शुभ आशीर्वाद दिला आहे, त्यांचंही या दिंडीच्या वतीने सहर्ष स्वागत करण्यात आलेलं आहे आणि त्यांनाही कोटी कोटी धन्यवाद.
सगळे दिसले पाहिजे महाराज. देशमुख महाराज, आम्हाला बी सोडा ते, हा? युट्यूबला तर तुमचं येईल.
असं सगळ्यांचं मन मनाने पोटून सगळ्यांचे करताना युट्यूब चॅनलला सांगतात.